नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर पिकासाठी योग्य खत व्यवस्थापन केल्याने उत्पादन वाढवता येते आणि पिकांची गुणवत्ता सुधारता येते. तूर पिकाचे खत व्यवस्थापन करताना खालील बाबींची काळजी घ्यावी. जमिनीची तयारी. पेरणीपूर्वी जमिनीची चांगली तयारी करावी. जमिनीत एक दोन वेळा नांगरणी आणि दोन तीन वेळा कुळवणी करावी. जमिनीच्या शेवटच्या नांगरणीपूर्वी चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत मिसळावे. खतांचे प्रकार आणि मात्रता. नत्र, स्फुरद आणि पालश. नत्र वीस ते पंचवीस किलोग्रॅम पर हेक्टर, स्फुरद पन्नास ते साठ किलोग्रॅम पर हेक्टर, पालश वीस ते पंचवीस किलोग्रॅम पर हेक्टर. जैविक खतांचा वापर. रायझोबियम. तूर पिकासाठी रायझोबियम जीवाणूची मुळांवर पूरक मात्रता वापरावी. यामुळे नत्र स्थिर करण्यास मदत होते. पी एस बी. स्फुरद उपलब्धता वाढवण्यासाठी पी एस बी वापरावा. सूक्ष्म अन्नद्रव्ये. झिंक पाच kilogram per hectare, zinc sulphate पेरणीच्या वेळी द्यावे. बोरॉन एक किलोग्रॅम पर हेक्टर बोरॉन पेरणीच्या वेळी द्यावे. खतांचा वापर आणि पद्धत. पेरणीपूर्वी स्फुरद आणि पालश खतांचा जमिनीमध्ये मिसळावा. नत्र खताचा अर्धा हिस्सा पेरणीच्या वेळी आणि उर्वरित हिस्सा फुलांच्या अवस्थेत दिला जाऊ शकतो. तूर पिकास दोन ते वेळा सिंचनाची गरज असते, विशेषतः फुलांच्या आणि शेंगाच्या अवस्थेत. शेतीतील सेंद्रिय घटक. शेणखत, कंपोस्ट, हरित खत आणि सेंद्रिय घटकांचा नियमित वापर करावा. यामुळे जमिनीची उत्पादकता वाढवते वाढते. जमिनीची चाचणी. नियमित जमिनीची चाचणी करून आवश्यकतेनुसार खतांची मात्रा ठरवावी. यामुळे अचूक खत व्यवस्थापन करता येते. या सर्व बाबींचे पालन केल्यास तूर पिकाचे उत्पादन व गुणवत्ता वाढवता येते.